नमस्कार मंडळी, Aruna's Recipe YouTube चॅनलमध्ये आपलं पुन्हा एकदा सर्वांचं खूप स्वागत आहे. कारण तुम्ही सर्व मला खूप सहकार्य करत आहात, त्यामुळे तुमचं खूप खूप स्वागत आणि खूप खूप धन्यवादसुद्धा. तर आपल्याला आज बनवायचे बघा satara special घेवडा डाळ. आपले काळे वाल बघा, नगर साईडचे लोक असतील बघा, काळे वाल असतात आपले, तर ते वाल भाजायचे थोडेसे असे, म्हणजे अगदीच खरपूस नाही भाजायचे, खरपूस भाजल्यावर डाळ पूर्ण काळी होते. तर भाजायचे थोडेसे आणि भाजल्यानंतर मिक्सरच्या भांड्यातून असं चालू बंद चालू बंद. तर हे satara special घेवडा डाळ आहे बघा. तर ते आपण आता कुकरला लावायची आपल्याला. तर आपण कुकरच्या भांड्यात घेऊयात, स्वच्छ धुवू आणि एक शिट्टी म्हणजे फुल फ्लेमला गॅस ठेवून एक शिट्टी करायची आणि नंतर थोडासा मंद ठेवायचा, एक 5-10 मिनटं मंद ठेवायचा गॅस, म्हणजे खूप अशी छान डाळ शिजते आणि ती मिळून पण चांगली येते, कारण त्याला आपल्याला मसाला खूप कमी घालायचा आहे. तर आपण डाळ कुकरला लावून घेऊयात आणि नंतर मसाला काय लागतो ते पाहूयात. तर बघा इथं आपले घेवड्याच्या आमटीसाठी आपण काय काय घेतलं आहे. तर आपली शिट्ट्या पण झाल्यात कुकरच्या आणि आता आपण मसाल्याचं बघूयात. तर मी इथं खोबरं घेतलं आहे बघा, थोडंसं खोबरं घेतलं आहे, एक तुकडा छोटासा, एक दोन दीड कांडी लसणी, म्हणजे दीड कांडी घेतली लसणाची, कोथिंबीर घेतली आणि ते एक कांदा खूप बारीक चिरून घेतला आहे बघा मी. तर आपण खोबरं, लसूण आणि कोथिंबीर एवढं मिक्सरला वाटून घेऊ आणि बाकीचे असे भाजण्याचे वगैरे आपल्याला काही मसाले घालायचे नाहीत, जे काही घालायचे ते आपले आपण साठवणीतला मसाला ठेवतो तो घालायचा आहे आपल्याला. तर हे आपण वाटून घेऊयात. खोबरं, लसूण आणि कोथिंबीर बघा पाणी न घालता सुक्कच असं वाटण करून घेतलं त्याचं. आता आपण कढईत टाकू 2 चमचे तेल. तर आपण हे 2 चमचे तेल टाकले बघा. आता तेल टाकलं काय बघू आपण. तर आपल्याला इथं मोहरी टाकायची, त्यानंतर थोडं जिरं टाकायचे आणि मग बारीक चिरलेला कांदा टाकायचा बघा. अशी मस्त भाजी होती बघा याची, कारण आपण आहे त्याच मसाल्यात करतोय आणि एकाच मसाल्यात वेगवेगळ्या पद्धतीच्या भाज्या, वेगवेगळ्या चवीच्या पण भाज्या असतात. तर ही भाजी जर तुम्ही करून खाल्ली ना, तुम्ही मटणाची चव खरोखर विसराल, अशी छान लागते ही भाजी. आणि सातारच्या लोकांची तर खूप फेवरेट भाजी ही. तर इथे बघा आपला कांदा पूर्ण ब्राऊन झाला आहे. आता त्यात आपण लसूण खोबरं टाकू, हे वाटलेलं सुक्कं वाटून. आणि चांगलं परतून द्यायचं आपल्याला, हे पण तेल सुटेपर्यंत परतून घेऊयात.
तर ते बघा मी तेल कमी टाकलं होतं आणि आपल्या मसाल्याला तेल पण सुटलं आहे. तर त्यात आपण आता आपले मसाले टाकूयात. तर मी इथं टाकला आहे आपला घरगुती मसाला 1 चमचा, कांदा लसूण मसाला 1 चमचा, थोडंसं लाल तिखट टाकलं आहे बघा कलरसाठी फक्त, आणि एक अर्धा चमचा धना पावडर टाकला. आता थोडीशी हळद टाकूयात आपण त्यात आणि चवीनुसार मीठ घालून घेऊ. आणि मसाला चांगला परतून घेऊ. आता आपण त्यात थोडंसं पाणी टाकूयात आता, म्हणजे आपला मसाला पण शिजेल, खाली लागणार पण नाही. आणि थोडंसं याला 2-3 मिनटं परतून देऊयात. मस्त अशी आपली केवड्याची डाळ शिजलेली आहे बघा आणि घट्टसर पण झाली अशी. तर फार छान होते ही घेवड्याची भाजी. तर बघा इथे मस्त आपला मसाला परतलाय. आता आपल्याला जी घेवड्याची डाळ आहे ती डाळ टाकायची बघा त्यात. आणि आपल्याला आणि भाजी जरा एवढी पातळ नाही करायची, ती घट्टसरच होते थोडीशी. तर बघा आपली भाजी उकळून रेडी झालेली आहे. आपण आता गॅस बंद करूयात आणि वरून टाकू कोथिंबीर. बघा मस्त तरी आली, दिसत असेल तुम्हाला तरी. तर अशी झाली आपली भाजी रेडी. आपली भाजी बघा मस्त अशी भाजी झाली आपली. आणि ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करा, कारण खूप साधी आणि सोपी आहे. तर साधी सोपी रेसिपी एकदम आपली, काही वेळ लागत नाही. आणि कुकर फक्त एक शिट्टी फुल गॅसवर होऊन द्यायची आणि बाकी मीडियम गॅसवर 2 शिट्ट्या होऊन द्यायच्या. तर आपली ही रेसिपी नक्की ट्राय करा. आणि ही रेसिपी आपली सातारा स्पेशल घेवडा डाळ रेसिपी आहे बघा. तर जे जे कोणी सातारचा असेल त्यांना तर माहितीच आहे आणि नक्की आवडेल सगळ्यांना. तर तुम्हीही ट्राय करून बघा आणि आवडल्यास कमेंट करून सांगा की भाजी कशी झाली, बनवून बघा आणि मग कमेंट करून सांगा. तर नवीन असाल चॅनलवर तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.